अगं येड्या ब- येडे अवलादीचे ती दिडी मग भाजी लगेच निघती. वांगी कवा तोडा यायची दोन महिन्यानी, तेव्हा भाजी चार वेळा इकून यायची.
पण झाड किती मोठी होतात वांग्याची.
अगं होते की तेव्हा भाजी निघन की.
कुणाचं कुठं करताय तुम्ही? होय तिघी तिघी जणी.
आम्हाला गरज नाही तर आम्ही आम्हाला नाही भाकरी जिरत खाल्लेलं.
हा
बसू का नको आम्ही सारखं सारखं
संध्याची चालली
हा कुणाचं कुठं करताय तुम्ही?
कोण कुठं यायला?
संध्याची करतोय संध्याची.
हा आधीच तर कुठं लय चाललंय त्याच्यात तुम्ही कुठं करा तिघी जणी. हा काय कुणाचं होय, कुणाबद्दल चाललंय तुम्ही? लका लका तुम्ही लका असं नका लका करू एका
तुम्हाला नाही काय काम?
कामाचं बघत जा लय, पण मग लय लय झालं आता मग ह्याचं.
या. हा आणि बके आय तर येऊन बसती वय ग, आणि भाजी न्यायला आली अशीन तू. हा का ग भाजी न्यायला आली काय आहे ती तू
फुरसत नाही आता काय करू मग?
काय गरज भाजी नाही यायची, आम्ही आमची लावतोय की.
इथली? हा
काय बी शिजवून खाऊ का काय?
रेशमा वहिनी अजिबात हिला भाजी द्यायची नाही आय, अजिबात.
नाही देणार. काय ती काय लावू लागली काय भाजी?
तिला काय देणार नाही.
मी फक्त मा मेथीची टोकात चार पाच सारे काढल्यात तेवढं फक्त मला लय झाले ते मेथी, मला दुसरी भाजी आवडत नाही.
हा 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 कुशाल का? हा भाजी नाही आली ती मस्त. तू तुझं रान आहे ही, मग तुझ्या रानात ह्यांनी लावलं.
ती उलट पालट होतं तुमच्या त्या काँग्रेसात. त्याला की ती गेलं नवऱ्यात कुठं आणि इथलं कुठं? हा
हा बकी ही तुझं मस्त तुझं रान आहे पण ह्यांनी लावलंय.
हो, बकीच्या बापाला नाही होय दिलं.
हा होय आय बस बकीचं रान आहे पण काय करते?
हाय बघ तिचं पण काय करतो आता.
आत्या बापू आहे तोवर माझं नाही काय, आत्या बापू नाही मग मग परत बघू हाय का
हा
त्यांनी दिलं तर
ना.
म्हणजे आम्हाला लवकरच मारायचा बे.
पाहिजे की तुम्हाला.
म्हणजे आत्या बापू आहे तोवर काय नाही.
तर कसं आहे मित्रांनो, ह्या तिघी ह्या तिघी जणी एक आहेत बरं का मित्रांनो.
ती रानात पण जात नाही. कुठ पण सर
तुम्हाला वाटत असेल
ए नाचू नको, लय महाग आहे ती.
हे लय मागे बाय
वास किती भारी.
वास येतोय भारी. आणि मित्रांनो कसं एकदम मस्त चाललंय तिघी जणीचं.
हो मग काय आम्हाला देतच नाही का?
आणि दोघींनी काल लाकडीला जाऊन दोघी गाडीवर गेलत्या आणि दोघी साड्या घेऊन आल्यात घरी घालाय.
काय लाज वाटते का? आमच्या घरच्या साड्या इथं काय पकडू नका.
अहो किती दिवसाच्या किती वर्षाच्या साड्या आहेत.
अहो तुम्हाला वाटन दोघे गाडीवर गेलते आणि माझ्या आईला जुनी साडी दिली या, आणि ह्या दोघी जणी कुशाल मित्रांनो.
तुमच्या आईची नवी साडी आहे, नका सांगू कोणती.
आत्यांची नवीच आहे, आमच्या दोघीच माझी
म्हणजे
बघ की आता कुठं न्याय निवडायचा संध्या.
जुनी आहे आणि बायची बी नवी.
आणि ही मला आमच्या कविता मावशी साडी घेतली रक्षाबंधनला.
कविता मावशीने साडी घेतली होय. बघ तुला कोणी घेतली?
माझी वय माझी लय जुनी.
तुझी लय जुनी वय. बर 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 ठीक, जुनी तरी आहे ना.
पण जुनी तरी
आत्यासाठी आपली
आणि आई तुला कोणी घेतली?
मला कुणी आणली काय न जागा ह्याच्यात तपास
वर्षी श्राद्धला आली या.
हा असं झालं का?
आमच्या आत्याला मी एकदाच आणली टिप साड्या हे करून, आमच्या आत्या काय घालत नाही.
लागला नाही कुणी आणली.
गरीबाला कोणी विचारता आहे आपल्यासारख्याला?
नाही कोणी तरी मग जाऊन दे आपलं राहायचं गरीबावानी.
हा हम्म
अयो गरीब कोंबडी तरी गरीब आहे का?
हा कोंबडी तरी गरीब आहे का? म्हणजे तुम्हाला दोघीसारखं कोण आहे का? आईचं आणि माझा हाल येतो मित्रांनो, फक्त फक्त आम्हा मायलेकाचा हाल आजपर्यंत झालं.
हा लय हाल आहेत.
संध्या कामाचं बघ आता, बस झालं.
कामाचं नाही, मी कामाचंच बघतोय. असं द्या एक मस्तपैकी मजा म्हणून काढावं म्हणलं व्हिडिओ. होय आय?
मग
काय आता वाजल्यात
हा
काढावं लागतंय की आता काय करतो.
पाच साडेपाच वाजल्यात.
हा
स्वयंपाक करायचा बायला म्हणलं काय कालवण करणार आहे, म्हणली बघू सध्या.
मी
हो वांगे आहेत की वहिनी आमच्यात.
डाळीची आमटी करणार आहे मी, मला डाळीची आमटी खायची.
वांगी सकाळ
त्या टायमाला कालवणाला लागतो त्या काय मला ठराव.
बर, डाळीची आमटी.
डाळीची आमटी आज मस्त पैकी डाळीची आमटी आणि भाकरी खायच्या.
हम्म. आणि तिकडं मित्रांनो माझी माझी स्वीट गर्ल आली. थांबा एकच मिनिट. आणि माझं आवडतं फुलपाखरू काय, आणि माझी चू चू, आणि माझी स्वीट गर्ल, आणि माझी आणखी काय काय का आणखी काय ग जान, आणखी आणखी खरंच पण ह्या दोघी बहिणी बहिणीचं पट्ट बाबा मला. तिकडे कुणाचं काय का व्हायना जपना व्हायना, पण दोघी जणी आर र र र र र एकच. आणि इकडं मस्तपैकी झाडं लावलेली, झाडं छानपैकी आल्यात, छान छान आल्यात बरं का मित्रांनो झाडं, असं नाही की नाही. आणि गार्डन वगैरे चांगलं फुलं तिकडे दादाचं आणि माझे झाडं नाही तर काय नाही. लवकरच झाडं लावायच्यात आपल्याला पण. सगळं नियोजन झालंय आपलं आता लवकरच. बरं झालं आधी झाडं लावली नाहीत, नाही तर कसं आपल्या बिझनेसला आडवी आली असती. आता विचाराने झाडं लावायची, सगळा बांध काढायचा, इथून बांध काढून सगळीकडे झाडं वगैरे लावून व्यवस्थित. ते काँग्रेसवाला काँग्रेस काढायचा. आणि इथं पण झाडं यायच्यात, ही वांगी ही लावलेत ना, ह्याच्यामध्ये झाडं लावायच्यात. तर चला मग ह्या गोष्टीवर लय मोठा व्हिडिओ झाला. बाय.
नमस्कार. तर काय करायचं काय करायचं, भाजीला काय नाही भाजीला काय नाही, तर छानपैकी वरण केलंय हो का, असं छानपैकी असं वरण केलंय आणि राईस ते सॉरी भात केलाय, वरण भात आणि आपली ज्वारीची भाकरी. तर असं आपलं स्वयंपाकाचं नियोजन आहे आपलं साधंच.
पुणे.
आणि इकडे ह्यांचा चाललाय अभ्यास.
पहिली.
हम्म शाळेची फ्रॉक काढतच नाही, ती लय आवडते ती फ्रॉक <laughs> आहे का नाही?
आणखी काय ना तुला? हां आता हे
तुला एखादी गोष्ट जर आवडली तर ती अजिबात काढणार नाही, म्हणजे फाटोस तर.
A B C D E F G H L.
चलो द्या ह्यांचा अभ्यास. आणि Anushka तिकडंच आहे, ज्ञानूचं दोघीचं काय चाललंय, वह्या हे घेऊन गेली तिकडं अभ्यास करायला.
बस झालं. मम्मी आली मग आपल्याला आपल्याला डिस्टर्ब करायला, आपण दोघांना मायल्या करायला कागद अशी कपटीवाणी करते आम्हाला, आहे का नाही?
होय का होय का? हम्म
हम्म? हम्म? माझं स्वीट गर्ल आहे ना. हम्म.
बर बर, असं नाही असं नाही.
हम्म. असू दे काय असू दे, आहे का नाही?
बाय सगळ्यांना, गुड नाईट. व्हिडिओ कसा वाटला सांगा. जेव्हा बाय कर, बाय.
आणि तू तू म्हण का तुझ्या ह्याच्यात
बाबाने सांगितलं ना हळूच काय,
काय नाही.
Bye bye, good night.
Good night.